दिबा साहेब प्रकल्पग्रस्त स्थानिकांचे दैवत आहेत. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव द्यावे या भावनेतून गेल्या अनेक वर्षांपासून सर्वपक्षीय लढा उभारण्यात आला आहे. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गेल्या पाच वर्षात असंख्य आंदोलने, मोर्चे, शेकडो बैठका पार पडल्या आहेत. रायगड, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, डोंबिवली अशा विविध ठिकाणांहून लाखो भूमिपुत्रांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. या लढ्याला जनतेचा व्यापक पाठिंबा असताना पनवेलचे पत्रकार या लढ्यासाठी दिल्लीत गेले याचा मला अभिमान असल्याचे मत लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी म्हटले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा खारघरला कार्यक्रमानिमित्त आले होते त्यावेळी त्यांनी विमानतळावरून विमान टेक ऑफ होईल तेव्हा दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर तुमचे हार्दिक स्वागत असो अशी घोषणा होईल असे जाहीर केले आहे. मध्यंतरी विमानतळाचे काम सुरू असताना तत्कालीन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी पाहणी भेट दिली असताना आम्ही समितीने त्यांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी दिबांचेच नाव विचारधारीन असल्याचे सांगितले. अनेक कार्यकर्त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली केंद्र सरकारकडून माहिती घेतली, त्यांनाही दिबांच्या नावाची एकमेव शिफारस राज्य सरकारकडून आल्याचे लेखी उत्तर मिळाले आहे. हे नाव विचाराधीन आहे म्हणजे दुसऱ्या कुठल्याही नावाचा विचार नाही असे स्पष्ट केले आहे. समितीने केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत दिबांच्या नावाचा दुजोरा दिला आहे. पनवेलमध्ये पत्रकारांच्या जवळपास सहा संघटना आहेत, मात्र सर्व पत्रकारांनी एकजूट करत नामदार मोहोळ यांची परवा भेट घेतली आणि त्यांनीही स्पष्टपणे दिबांशिवाय दुसरे नाव नाही असे सांगितले आहे.
मी पत्रकार मित्रांचे आभार मानेन की आमचे पनवेलला कशा पाहायला गेल्या, यापूर्वी सात आठ पत्रकार संघटना होत्या, पण त्या सर्वांनी एक केलं, सर्वांची संघटना एक केली आणि त्यांनी विमानमंत्री मोहोळ जे आहेत त्यांची पुण्याला जाऊन भेट घेतली आणि त्यांनाही त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं याशिवाय दुसरं नाव नाही, हे नाव होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. ही चार दिवसापूर्वीची गोष्ट आहे. पत्रकार मित्र सुद्धा समाधानी आहेत. तरी ते देखते म्हणलं की ठीक आहे, पण आता मी कॅबिनेट मंत्र्यांना भेटायला विचार करतोय. मोहोळ साहेबांनी सांगितलं मी दिल्लीला या, मी भेट घालून देतो. ते आज उद्या दिल्लीला जाणार. पनवेलचे पत्रकार जे आहेत ना, त्यांची संघटना, सर्व पत्रकारांची एक संघटना केलेली आहे, ते तिथे जाऊन या बाबतीत सुद्धा ते सुद्धा सांगतायत. पण त्यांची माझी काल पण भेट झाली, पत्रकार माझे आले होते अध्यक्ष आणि ते सर्व संघटनेचे, आणि त्यांनी शेठ आम्हाला फार चांगले वागणूक मिळाली, आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं ना, शंभर टक्के त्यांनी खात्री दिली ते होईल असं आम्हाला नक्की वाटते.